वशिष्ठ उभारे आहे. मला पॅम्पलेट दिलेलं माझ्या वडिलांनी की तूही जा, अटेंड कर, बघ जरा काय तुला समजलं तर ठीक आहे, पुढे काय करशील, नाही तर आम्हाला तर अपेक्षा नाही की काय आहे तुझं हे. तर खूप लोकांचे सरांनी लाईफ चेंजिंग मुवमेंट केलेत. मलाही व्हायचं आहे त्याचा पार्ट. आता मी लायब्ररी जी तुम्ही द्याल टेलिग्रामला, मी ऑफकोर्स जॉईन करेन. आणि आता जे मोटिवेट केलं सगळ्यांनाही, पालकांना किंवा ह्यांना पोरांना, शिका. आता आईवडिलांच्या ह्याच्यावरच आपण किती वेळ राहणार, आपल्याला पण कधीतरी तो कर्तृत्व घ्यायचं आहे. हेच सरांनी सोप्या भाषेत समजवलं की घराची कंडिशन नसते किंवा काही काय नसलं तरी हे आता सगळं पुट आउट करतायत, त्यांचं सगळं काही पुट आउट करतायत. सेल्फलेसली कुणाला इकडे आहे नाही की आम्हाला काय करायचं आहे, सगळे सेल्फिश बनले आताच्या जगात की मी माझं बघेन, माझी फॅमिली बघेन, सोसायटीसाठी कोण करणार आहे. आता आपण तर नवीन जनरेशन आहोत कोणी, तर आपल्यालाही दुसऱ्या कोणाला करून द्यायचं आहे, त्यासाठी आपण काहीतरी बनण्यासाठी ह्यांचाही वेस्ट नाही घालवायचा आहे. जे आहे तुमचं सगळ्यांचं thank you. मायबंधू सगळ्यांनाही पुरवतायत त्यासाठी thanks a lot sir. तुमचं खूप महत्त्वाचं टाईम दिला, तुम्ही टाईम नाही मांडत तरीही thank you. कधी मी तुमच्या ह्यालाही नाही काहीतरी बोलून जाईल. Thank you sir. मी आता BSc computer science करतोय, पुढे मला मास्टर्स करायचे आहेत, त्यासाठी thank you sir. तुम्ही मोटिवेट केलं की दुसरा काही आउट ऑफ बॉक्स पण करा, गव्हर्नमेंट परीक्षा किंवा कॉम्पिटेटिव्ह परीक्षा सोबत अजून काही करा. Thank you sir motivate केल्याबद्दल.
धन्यवाद.
अजून कुणालाही यायचं असेल तर.